सर, आप तो यहाँ रहते ही नहीं. अरे, आप तो यहाँ रुकते ही नहीं सर.
हाँ?
आप तो यहाँ रुकते ही नहीं.
बहुत काम रहते मेरे पीछे.
करो, बात करो मुश्ताक भाई, बात करो.
अतिक्रमण जो लोगों ने बताया आप अतिक्रमण में गए हुए, आप अतिक्रमण में गए हुए, आप वहाँ पे भी नहीं दिखे हमको.
बात करो उनसे.
अवड़े साहब, ये सब दोस्ताने के लोग हैं हमारे, हम उनमें उठते बैठने वाले लोग हैं.
नहीं.
कांग्रेस का शहर सचिव है साहब मैं. और आप जो बात ऐसी कर रहे हैं ना, मैं 50 बार यहाँ आपके सीसीटीवी कैच करो आप.
क्या है सो?
मैं 50 बार आयशा मस्जिद का मसला आपके पास लाया मैंने यहाँ, आप दिखते ही नहीं है.
मेरे पास पहली बार आया.
जी.
ओ पाडळकर साहेब, त्यांच्याशी जे ना तर जे मुद्द्यावर बोलायचं आहे ते बोला तुम्ही.
चालू आहे मग मुद्द्यावर.
तुम्ही हे नका बोलू. एक मिनिट ऐकून घ्या. तुम्ही हे नका बोलू की माझ्याकडे पहिल्या वेळेस आलेले. आम्ही ऑफिसला एक मिनट, एक मिनट.
आपके ऑफिस के अंदर 25 बार तुम CCTV में चेक करो, हम 25 बार यहाँ 100 कामा मारना क्या?
ओ मुश्ताक भाई, एक मिनट. एक मिनट रुको. मुश्ताक भाई, एक मिनिट रुको. पाडळकर साहेब, जाबीर पठाण माझं नाव आहे. 25 वेळेस तुमच्या ऑफिसला आलो, 25 वेळेस तुमची कॅबिन बंद आहे. 25 व्हिडिओ माझ्याकडे वेगळे वेगळे डेटचे. आणि तुम्ही का बोलता की माझ्याकडे पहिल्या वेळेस आले म्हणून? तुम्हाला किती कॉल केले आतापर्यंत आम्ही?
माझी भेटी झाली.
भेट माझी पण नाही झाली तुमच्यासोबत. मागच्या 2 महिन्यापासून मी तुम्हाला भेटण्याकरता प्रयत्न करतोय. तुम्हाला किती कॉल केले म्या 3 महिन्यात? जाधव गेलं तेव्हापासून किती कॉल केले तुम्हाला? तुम्ही आजपर्यंत ऑफिसला भेटले नाही. 25 व्हिडिओ माझ्या वेगळे वेगळे डेटच्या तुमचे कॅबिनचे माझ्याकडं आणि मी व्हिडिओ बनवलेले इथं.
या प्रॉब्लेम, आपण प्रॉब्लेम सॉल्व करू तुमचा. बरं, आणा इकडे.
बोलो उनको.
आणा इकडे, आणा ते. काय ते?
तुम्ही पहिलं त्यांची समस्या आहे का तुम्हाला सगळं?
आयशा मस्जिदचं चोकअप हे दाखवा.
आयशा मस्जिदचं चोकअप आहे. किती महिन्यापासून इकडे तक्रार दिलेली आपल्याकडं?
आले असतील लोक, आले.
बघा, मी स्वतः येऊन दिलेली आहे.
लेबर नहीं आता वहाँ पे.
मी स्वतः येऊन दिलेली आहे.
ये मंगल भाऊ है, वो बोलता हाँ कर दिया मैंने, हाँ आ गया मैं.
नहीं.
मैडम, नहीं मैडम, अगर हम चौका क्लियर होता था मैडम तो हम यहाँ आते थे क्या?
नहीं.
तुमच्या ऑफिसला विचारा ना पाडळकर साहेब.
आपके पीछे काम है, पाडलकर साहब के पीछे 50 काम है, तो वैसे हमारे पीछे भी 100 काम रहते मैडम.
हाँ, वो बात अगर आपने उधर लिखी है ना कंप्लेन, तो हमारे लेबर आते.
हम जनता के सेवक लोग हैं. जी.
तो कब आते मॅडम?
हाँ, कब आते?
आते हमारे.
कब आते मैडम?
अरे मंगल, आयशा मस्जिद का क्या मामला है? नहीं, यहाँ गए वो ऑफिस में आए हुए क्या? अरे आयशा मस्जिद की बात चल रही है, राजेंद्र नगर भी चल रही है.
राजेंद्र नगर में 24 घंटे गाड़ी वही छे पिछले 3 महीने से.
आपको बोले थे ना उन्होंने काम क्यों नहीं करे फिर? उन्होंने बोले थे ना आपको?
जावेर पठान बोलो उनको नाम.
जावेर पठान, जावेर पठान.
तो आप बात करो ना.
आपसे बात करना.